हे गाइस, सो हम निकले हैं अभी उरण मच्छी मार्केट. आपल्यासोबत कोण कोण आहेत जरा बघूया. ड्रायव्हर अनिकेत सावंत, सोबत सागर दुर्गुडे, आपले चांगले मित्र, त्यानंतर त्यांच्या मिसेस, त्यांची पण इच्छा होती.
आमच्या क्रांतीला मच्छी खायची आहे आणि आणायच्या उरणवरून खास म्हणून आम्ही चाललोय, असं खास क्रांतीसाठी.
त्यांची पण इच्छा होती, न सांगता ती कदाचित पूर्ण झाली आहे. आणि आपले हेड ऑफ चॅनल
दिसते का पण?
आणि कॅमेरामॅन त्यांच्यासोबत मयूर पेंडेकर. सो गाइस, हम लोग पहुंच चुके हैं
मस्त.
दुर्लक्ष.
उरण बीच और आप देख सकते हो कितना नीला नीला पानी. नीले नीले अंबर पर चांद जब आए. और इधर देख सकते हो हरियाली.
इधर हेलीपॅड आहे.
हेलीपैड है, मैं हरियाली देख रहे हैं.
ते बघ.
आत्ता आम्ही उरण बीचवरती पोचलो आहे. इकडे ना खूप वास येतोय मच्छीचा, पण एकदम म्हणजे असं मूड ऑफ झाला की इकडे एक पण मच्छीवाले भेटले नाही आम्हाला. त्याच्यामुळे एकदमच आमचा मूड गेला सगळा. पण तरीसुद्धा आम्ही हार मानलेली नाही. आज आम्ही क्रांतीला मच्छी घेऊन देणारच. तर कंटिन्यू राहा आणि बघा. आता आम्ही पुढे पुढच्या बंदरावरती जातोय मच्छी घेण्यासाठी. तर प्लीज सो कंटिन्यू.
काय गरज नाही ना.
ऊन लागते, गरम होईल. हाय गाईज, आता आपण पोहोचलो आहे करंजा बीचवर. आलो ना आपण आता करंजा जेटीला आलो. उरणला काही भेटलं नाही, जाऊन आलो. आता करंजाला आलोय आम्ही. बघूया आता खूप बोटी लागल्यात, काय काय मिळते, किती मच्छी मिळते. हाय गाईज, तिकडे समुद्र दाखवा गाईज. थोडासा म्हणजे आता किती वाजले? आता 9 वाजले, पण असं डोळ्यावर म्हणजे ऊन नाही लागत, पण डोळ्याला त्रास होतो.
ते पाण्यावर चमकतंय ना.
हा. हळूहळू मयूर, आता नुसता कॅमेऱ्यात बघशील, खाली वर बघ. कोण वाचवायला यायचं नाही.
आम्ही पडलो तरी पोहू शकतो, म्हणजे वाचायचे चान्सेस आहेत. फोनचा काय चान्स नाही. हा, खोल असणार ही जेट्टीच. किती, कमीत कमी 20 फूट तरी असणार ही जेट्टीवर.
हे माझं दाखव खेकडे. हे वेगळ्याच प्रकारचे आहेत. मांदेली.
ही 200ची, ही 200ची दिली. चालली, बस झाली. आता हाकू नको मारा. बापरे, कसे उड्या मारतात तिकडे. पडपड करतात. ही बोट चालली आता मस्त. कुठे चालली काय माहिती. भाऊच्या धक्क्यावर चालली का कुठे चालली? बोट गेली आता भाऊच्या धक्क्याकडे. ह्या सगळ्या बोट आता मच्छीला चालल्यात परत. मांदेली, कोळंबी. क्रांतीने बघा जिवंत झिंगा पकडलाय. घाबरत नाही आमची क्रांती झिंग्याला. हो, तुम्हाला तर बिलकुलच घाबरत नाही ना. हाय जिवंत बघ. मेलाय म्हणजे माझ्या अंगावर टाकला. मेली, घाबरत नाही म्हणजे माझ्याच अंगावर टाकला. हे काय? ऑक्टोपस. ही बाई, ते पण खातात. ही बाई. मस्त जेटीवर आलोय आम्ही. मस्त छान वाटत. हे खेकडे काहीतरी वेगळेच आहेत ना? हा, जास्त काय मार्केट नाहीये, काय माहिती का, I don't know. बांगडे आहेत बाई इथे. कसं आहे?
कसं सांग.
किती? 100ला सहाच बस.
पाच पाच चिकटान पण आज सहा दिलं तुम्हाला.
हा, मी म्हणलं एवढा लांब आलो, 100ला 10 तर मिळतीलच.
10?
मग
बाबा, आम्हाला ना 10 मिळत.
आता आम्हाला इथे घरपोच मिळतात पाच, आम्हाला सहा. एवढं लांब येऊन फायदा काय?
आमची येते ना मच्छी. क्रांतीने बांगडे घेतले बाबा, काहीतरी आल्यासारखं खायला तर जाऊन बांगडे घेतलेत. 100ला 7 मिळाले ना. काय?
नाही, काय वेगळंच आहे.
काय याचं नाव?
एकटीच आहे. मावरा किती आहे काय माहिती नाही.
आयफोन मध्ये कसा आयफोन दिसतोय.
पाय आण करशील तो.
क्या लिया भाभी?
दरवाजा लागा.
मांदेली लिया? नहीं बोल रही थी फिर भी. और खेकडी भी लिया. कसे वालेच खेकडे घेतले? कसे मिळाले? मग ठीक आहे.
मोठ्या डेंग्याचे
ओ हो, क्या बात.
काय रे मयूर, घ्यायचे का तुम्हाला आतमध्ये?
कुठे तिकडे?
चलते चलते अंदर.
चलते चलते रुकती है तू, रुकती रुकती चलती.
राऊंड मारून ये यार. काय हे करतो?
होय, त्यापेक्षा आपल्या कर्जत भर ना.
अरे कर्जत पण आता ही तुला मच्छी फ्रेश भेटली यार.
इथे पण एक मार्केट आहे, खंडोबा मार्केट, सार्वजनिक महिला संघ करंजा. भाजी बिजी सगळं आहे, मिक्स आहे.
आयुष्यात.
गालबोटे, भाजी मस्तपैकी ताजी ताजी भाजी, मच्छी तिकडे काय गो हार पण आहे. इथे धान्य बिन्य आहे. इकडे मच्छी आहे.
केस आलेले तिकडे, डंक काळे आहेत.
अरे बापरे, मी पहिल्यांदाच बघितलं.
मी पण.
वेगळेच आहेत ना, तिकडची बाजू दिसतच नाही, इकडची दिसते.
ते नाही बघा.
हो. कर्दी. हे बाई, काटे का चावेल?
डायरेक्ट बोट बाहेर येईल.
आता काय गरज आहे का? चावेल ना उगाच.
उचलता येतो.
हिम्मत हिम्मत. हिने मगाशी तो काय टाकलं, झिंगा टाकलाय, आता तुम्ही तिच्या अंगावर टाका खेकडा. बोलली ना.
त्यांचे पैसे जाईल थांब.
मग सांगतोय तर ऐकत नाही. फिश कापली इथे. बापरे, केवढी मोठी फिश आहे.
तो बरोबर ढेरे बघ, हात बघ.
केवढे मोठे आहेत ना. हो ना, पुढे कसे हो? त्या बघ कसे सहज उचलतायत. केवढं आहे काय माहित, काय बोललंच नाही.
काय पिण्याचा बोलतो?
100चे.
100 केलं, 150 मागतात. ये ना बघ, चिंबोऱ्यान कसे ते लाल कोटाची निघतात ती चिंबोरी डोलीची.
100 केलं आणि 150 मागते आणि मला काहीच समजलं नाही. जवळ आहेस पट.
नेमका कोणता मासा आहे?
काय माहिती.
पुढून असा आहे आणि मागून असं आहे.
या ताजा आहे मस्त बोंबील.
नीट बघा, पुढून असं आहे चपटा आणि मागून असं चपटा आहे.
हा वाटला किती झिंग्याचा? 10 रुपये.
सगळं 50ला, 20ला वाटा एक.
50.
पूर्ण सगळी 50ला.
पूर्ण ताट 50ला.
आपण 50 रुपये.
बापरे, केवढं गोल्डन आहे.
ज्याच्या जीवाला भीती ना बेलकाराची.
वा, बोंबील आहे का एकच? नाही, छोटी वाम आहे ना
ते पण पोट फुगलेली आहे, ते पोट फुगतेच काय?
ही बघ.
ए नाही,
चिमणी सारखीच आहे है ना?
चिमण्या बोलतात त्याला.
हात का थरथरतोय चिमणीला घेऊन?
चिमणी.
चिमणा बोलता.
चिमणा, चिमणीचा चिमणा.
त्या पोटात पण मासा असेल ना? त्या पोटात
नसेल.
एकच आहे आपण ते काय.
ए buy one get one free येते, पोटात एक मासा आहे.
कसे आहेत मावशी?
600ला द्या.
600ला सगळे.
ही बघा लाखची भरले.
तर चला गाईज, आता आपण घरी जाऊया, कारण मच्छी काय मनासारखी मिळाली नाही क्रांतीला, तरी पण जी होती अवेलेबल ती घेतली आहे आम्ही. तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि हो, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका हा. Thanks for watching. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, good night.